समस्त कोरडेवाडी गावासाठीचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे आणि तुमच्या आजूबाजूची ती तुमची ते 10-12 गावं आहेत, तो म्हणजे तुमच्या साठवण तलावाचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने मी फक्त एक नामधारी म्हणून तुमच्या गावासाठी उपोषणाला बसलेली असली तरी तुम्हा सर्व गावकऱ्यांनी जे सहकार्य कालपासून जे करत आहात, कुठलाही प्रशासकीय अधिकारी किंवा कुठलाही आमदार, कुठलाही खासदार जरी या उपोषणाला उपोषण सोडवायला आला तरीसुद्धा मी आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने तुम्हाला एक ग्वाही देते की जोपर्यंत तुमच्या साठवण तलावाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेण्यात येणार नाही. तुम्ही सर्वांनी सुद्धा असंच सहकार्य राहू दे आणि तुमच्या सहकार्याची गरज ही तुमच्या सर्वांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी आहे. ज्यावेळेस आपण सर्वजण ताकदीने उभा राहू, ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेवरती बहिष्कार टाकला त्यांना तुमच्या मताची गरज त्यावेळेला नसेल, पण येणाऱ्या विधानसभेला बीडच्या प्रत्येक नेत्याला तुमच्या मतांची गरज राहणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा याच काळामध्ये त्यांच्या मतावरती बहिष्कार ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेला टाकला यावेळेस ते तुमच्या दाराशी नक्कीच येणार आहेत आणि आपण आपला प्रश्न मार्गी लावल्याशिवाय, सोडवल्याशिवाय यावेळेस सुद्धा त्यांना साथ द्यायची नाही.
तिकडे एक या तिकडे इकडे. 2 मिनिटं.
सांगितलं ना, ऐका ना.